स्कायलार्क इंग्लिश स्कूल आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त जिल्हास्तरीय भव्य चित्रकला स्पर्धा. सांगली जिल्ह्यातील कुपवाड बुधगाव रोडवरील गट नंबर 392, जमदाडेमळा कृष्ण मंदिराजवळ कुपवाड येथे स्कायलार्क इंग्लिश स्कूल आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त जिल्हास्तरीय भव्य चित्रस्पर्धा रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये बालगट, महाविद्यालयीन गट आणि खुला गट साठी ही स्पर्धा झाली. या स्पर्धेमध्ये प्रवेश विनामूल्य होते. बालगट वय वर्ष 3 ते 6 साठी विषय रंगभरण, प्रथम क्रमांकासाठी सायकल तीन चाकी, द्वितीय क्रमांक स्टडी टेबल आणि तृतीय क्रमांकास स्कूल बॅग प्रमाणपत्र देण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांक शिवान आशिष संगद याला तीन चाकी सायकल बक्षीस देण्यात आली. इयत्ता पहिली ते तिसरीसाठी विषय निसर्गातील प्राणी किंवा निसर्गातील पक्षी यासाठी प्रथम क्रमांकास सायकल, द्वितीय क्रमांकास स्टडी टेबल, तृतीय क्रमांक स्कूल बॅग आणि प्रमाणपत्र देण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांक मल्हार संदीप शिरसाट याला सायकल बक्षीस देण्यात आले. इयत्ता चौथी ते सहावी विद्यार्थ्यांसाठी अभ्यास करणारे मुले व मुली या विषयावर झाले. यामध्ये प्रथम क्रमांकास सायकल, द्वितीय क्रमांकास स्टडी टेबल, तृतीय क्रमांकास स्कूल बॅग आणि सर्वांना प्रमाणपत्र देण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांक स्वराज्य चौगुले या सायकल बक्षीस देण्यात आली. इयत्ता सातवी ते दहावीसाठी विषय शिवकालीन एक प्रसंग यासाठी प्रथम क्रमांकास सायकल, द्वितीय क्रमांकास स्टडी टेबल, तृतीय क्रमांकास स्कूल बॅग आणि प्रमाणपत्र देण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांक तनुजा तानाजी पाटील या सायकल बक्षीस देण्यात आले. तसेच महाविद्यालयीन गट 11 ते 15साठी विषय निसर्गचित्र यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकास आकर्षक बक्षीस व प्रमाणपत्र देण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांक सोनाली सुशांत पवार याने पटकवला. खुला गट पालक वर्गासाठी विषय निसर्गचित्र रंगभरणी करणे त्यांच्यासाठी प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकास आकर्षक बक्षीस आणि प्रमाणपत्र देण्यात आले. यामध्ये प्रथम क्रमांक हरीफ दत्तात्रय सुर्वे याने पटकवला. यावेळी मानसिंग पाटील, सहाय्यक आयुक्त, प्रभाग समिती क्रमांक 3 कुपवाड, श्रीकृष्ण गोसावी, Council Member, Maharashtra Chamber of Commerce, Satish Kulkarni, Retired Professor, Walchand College of Engineering, Shri Rahmatullah Patel, Chairman, EM Society, Zaheer Bujruk, Secretary, EM Society, Patel Madam, Admin, Devina Mane, Academic Incharge, Shrishail Vijapure, Campus Director, Nitin Sawant, Special Instructor, Jyoti Panchal, Coordinator, Khushi Mulla, Coordinator, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालकवर्ग आदी मान्यवर उपस्थित होते. Nava Maharashtra न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
अध्यक्ष, आमचे वर्गमित्र मानसिंग हंबीरराव पाटील. आम्ही दोघंजणं KBB college इस्लामपूरला एका ठिकाणी शिकत होतो. आता ते सहाय्यक आयुक्त म्हणून महानगरपालिका सांगलीमध्ये कार्यरत आहेत. त्यांनी आज इथं आपला अमूल्य वेळ आम्हाला दिला, त्याबद्दल त्यांचं मी संस्थेच्या, शाळेच्या सर्व स्टाफ, सर्व आबालवृद्धांच्या माध्यमातून स्वागत करतो, आभार मानतो.
त्यानंतर आमच्या संस्थेचे मेन देणगीदार सतीश कुलकर्णी सर हे वालचंद कॉलेजचे निवृत्त प्राध्यापक आणि आमच्या संस्थेला तिने नाही म्हटलं तर टोटल एक 18 एक लाख रुपये देणगी दिलेले आहे.
EM society संचलित स्कायलार्क इंग्लिश स्कूलतर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सांगली जिल्हास्तरीय भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या स्पर्धेमध्ये जवळजवळ सांगली जिल्ह्यातून 1000 तिथं 1200 विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्कायलार्क इंग्लिश स्कूलतर्फे विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा विकास व्हावा म्हणून एक मोठं प्लॅटफॉर्म आम्ही स्पर्धकांना आयोजित करून दिलं होतं. अशा प्रकारचे अनेक उपक्रम आमची स्कूल वारंवार वेळोवेळी राबवत असते. त्याच्या पाठीमागं एकच उद्देश आहे की ही जी पिढी आहे ही चांगल्या पद्धतीनं घडावी. यामध्ये मुलांना प्रथम क्रमांक सायकल, द्वितीय क्रमांक सायकल, प्रथम क्रमांक सायकल आणि प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांक स्टडी टेबल आणि प्रमाणपत्र, तृतीय क्रमांक स्कूल बॅग आणि प्रमाणपत्र, त्याचबरोबर 18 कॉन्सलेशन प्राइजेस देण्यात आले. या कार्यक्रमाचं जजिंग आमचे आर्ट कला शिक्षक श्रीयुत कोळेकर सर आणि श्रीयुत सोनार सर यांनी अत्यंत उत्कृष्टपणे पार पाडलं. त्याचबरोबर ह्या कार्यक्रमाच्या यशामागे आमच्या सर्व स्कायलार्क टीमचं विशेष विशेष हार्डवर्क आहे आणि अशा प्रकारचे अनेक स्पर्धांचं आयोजन आम्ही येणाऱ्या भविष्य काळात सुद्धा करणार आहोत, जेणेकरून आपल्या जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांना एक कला स्पर्धेचं एक चांगलं प्लॅटफॉर्म निर्माण करण्याचा आमचं ध्येय आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आम्ही स्कायलार्क इंग्लिश स्कूलतर्फे डे बोर्डिंग स्कूलसुद्धा सुरू करतोय सर, ज्याच्यामध्ये मेस फॅसिलिटी पण असणार आहे. तर सन 2024-25साठी आमच्या या शाळेला नक्की भेट द्या आणि आपलं ॲडमिशन कन्फर्म करा. Thank
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.